नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनिष यादव, मिशन महाराष्ट्र पोलीस या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आपण आज अतिशय महत्त्वाचा SEBC संदर्भामध्ये आलेला पोलीस भरती संदर्भामध्ये असणारा गृह विभागाचा जो काही GR आहे, 4 जानेवारी 2021ला आलेला GR आहे, त्याच्याबद्दल चर्चा करणार आहे. अनेक यूट्यूब चॅनलला तुम्ही ही बातमी पाहिली असेलसुद्धा, पण याच्यामध्ये जी महत्त्वाची गोष्ट आहे ती फक्त SEBC संदर्भामध्ये आहे. SEBC संदर्भामध्ये नक्की बातमी काय आहे की आपण 2019मध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये जे काही फॉर्म भरलेले होते, जे 2019मध्ये आपण फॉर्म भरले ते SEBC कॅन्डिडेटने SEBC या प्रवर्गातून भरलेले होते. त्यावेळेस तो प्रवर्ग दिला गेला होता पोलीस भरतीच्या फॉर्ममध्ये. त्यावेळेस आपण तो SEBCमध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले त्यांच्यासाठीच हा खास करून व्हिडिओ आहे असं म्हणण्यास हरकत नाही. नक्की गृह विभागाच्या माध्यमातून काय GR आलेला आहे SEBC संदर्भामध्ये तो आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. मी हा जो काही GR आहे तो नॉर्मल स्क्रोल करतोय, तुम्ही बघून घ्या प्रस्तावना वगैरे. तुमच्यासाठी एवढी प्रस्तावना काही आवश्यक नाही आहे. जो महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यावरतीच आपण डायरेक्ट चर्चा करू. बघा, या GRमध्ये त्यांनी स्पष्ट असं म्हटलेलं आहे, तीच गोष्ट फक्त आपल्याला महत्त्वाची आहे तेवढीच घेऊयात. त्यांनी काय म्हटले बघा, सन 2019 या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासंदर्भात प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमधील SEBC प्रवर्गामध्ये राखीव SEBC प्रवर्गाकरता आरक्षण न ठेवता भरती प्रक्रिया पार पाडावी या संबंधित जाहिरातीमध्ये शुद्धीकरणाद्वारे आवश्यक ती सूचना करण्यात यावी. आता SEBCला जो प्रवर्ग आपला होता त्याला आरक्षण न ठेवता, म्हणजे थोडक्यात इथं स्पष्ट झालं की 2019मध्ये जो SEBCला आरक्षण दिलेला होता तो रद्द करण्यात आलेला आहे तात्पुरत्या स्वरूपामध्ये. आता त्याच्या पुढे असं म्हटलं आहे की तदनंतर सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्गातून म्हणजेच SEBCमधून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांची पात्रता ठरवताना खुल्या प्रवर्गाची वयोमर्यादा लागू करून, म्हणजे इथं पुन्हा एक गोष्ट स्पष्ट होते मित्रांनो की ज्यांनी SEBCमधून फॉर्म भरला त्यांनी त्यावेळेस जर का वयोमर्यादेचा लाभ घेतला असेल, कारण ओपनचे कॅटेगरीचा वय आपल्याकडे पोलीस भरतीला आहे 28 वर्ष आणि SEBCला मागास प्रवर्गात टाकल्या कारणानं मागास प्रवर्गाचा जो वयाची म्हणजे जास्त वय असं 33 वर्षापर्यंत चालत होतं, ते जे वय आहे त्याचा जो बेनिफिट ज्या ज्या विद्यार्थ्यांनी घेतला त्यांना तो आता बेनिफिट मिळणार नाही मित्रांनो. म्हणजे याचा अर्थ त्यांना खुल्या प्रवर्गातून टाकावं लागणार. याचा अर्थ काय की ज्यांना त्यावेळेस 28 वर्ष पूर्ण होती किंवा 28 वर्षाच्या आतमध्ये होते त्यांना फॉर्म भरता येईल. 28 वर्षाच्या आतमध्ये असणाऱ्यांना, 28 वर्ष पूर्ण किंवा त्याच्यापेक्षा जास्त वय असणाऱ्यांना पोलीस भरतीचा तो 2019चा फॉर्म पुन्हा भरता येणार नाही. ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे, यांनी स्पष्ट केलेलं आहे. शैक्षणिक मागासवर्गातील म्हणजे SEBCतील उमेदवारांची पात्रता ठरवताना खुल्या प्रवर्गाची वयोमर्यादा लागू करून जे उमेदवार खुल्या प्रवर्गासाठी असलेल्या अटी आणि शर्तींची पूर्तता करत आहेत अशाच उमेदवारांना अर्ज खुल्या प्रवर्गातून विचारात घेण्यात यावेत. इथं स्पष्ट होतं मित्रांनो, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना सांगायचं आहे. आणि त्यांनी पुढे असंही म्हटलं आहे, दुसरी महत्त्वाची गोष्ट पैशासंदर्भामध्ये आहे, जे की SEBCचा फॉर्म भरत असताना आपण मागास प्रवर्गात असल्याकारणानं फी जी होती परीक्षेची ती कमी होती आणि खुल्या प्रवर्गामध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जास्त असते. आता SEBCला खुल्या प्रवर्गात टाकल्या कारणानं काय होणार आहे, त्यांची जी SEBCची फी होती त्याच्यापेक्षा खुल्या प्रवर्गाची जी फी होती ती जास्त आहे. ती जास्तीची जी रक्कम आहे ती रक्कम तुम्हाला जो काही GR पुन्हा एक प्रसिद्ध होईल त्याच्यानंतर 15 दिवसामध्ये तो म्हणजे एडिट करायला येईल तुम्हाला फॉर्म, त्याच्यानंतर 15 दिवसात तुम्हाला ते भरायचं आहे. इथं तुम्हाला स्पष्ट होतं आहे. ठीक आहे, म्हणजे अतिशय महत्त्वाची बातमी दोन मुद्द्यांमध्ये आपण समजून घेतली. SEBCला जी काय वयोमर्यादा असणार आहे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे याच्यामध्ये की खुल्या प्रवर्गासारखंच त्यांना सगळ्या अटी आणि शर्ती लागू राहतील. ओके, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यांनी जे काही SEBCचे मुलांनी फॉर्म भरलेले होते त्यांनी खुल्या प्रवर्गातून गेल्या कारणाने त्यांना खुल्या प्रवर्गाचे जे काही एक्स्ट्राचे पैसे आहेत ते त्यांना भरावे लागणार आहेत. समज हा GR एवढंच सांगतो मित्रांनो, बाकी नॉर्मल गोष्टी आहेत. आणि हा GR कधीपर्यंत लागू राहील हा सुद्धा याच्यातून आपण समजून घेण्याचा मुद्दा आहे महत्त्वाचा, की हा शासन निर्णय सर्वोच्च न्यायालयातील सिव्हिल अपील क्रमांक 3123/2020 व इतर याचिकांमधील अंतिम अंतरिम निर्णयाच्या किंवा अंतरिम स्थगिती उठविण्याच्या अर्जाच्या अंतिम निकालापर्यंत लागू राहील. म्हणजे SEBC संदर्भात जे काही कोर्टामध्ये सुरू आहे ते जोपर्यंत मिटत नाही तोपर्यंत हे लागू राहणार असं त्यांचं म्हणणं आहे. समजतंय? नक्कीच तुम्हाला GR समजला असेल. GR नक्कीच समजला असेल तर लाईक नक्कीच करा आणि जर का तुमचा प्रश्न काय असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि पोलीस भरती संदर्भात कोणतीही माहिती तुम्हाला हवी असल्यास तर मला तुम्ही डायरेक्ट संपर्क करू शकता. माझा व्हॉट्सअप क्रमांक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही मला नक्कीच व्हॉट्सअप करून तुम्हाला जी हवी ती माहिती तुम्ही मला पोलीस भरती संदर्भामध्ये विचारू शकता. ठीक आहे, धन्यवाद.